सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे शरण आलेल्यांचे रक्षण करणारे सर्वज्ञ एका गावात स्वामींचा मुक्काम असताना स्वामी विहरणाला एका झाडाखाली आसनस्थ झाले होते तेवढ्यात दोन्ही पारध्यांमध्ये पैंज पडली ज्याचा कुत्रा पहिल्यांदा ससा पकडील त्याचा ससा आणि तो शर्यत चिंकणार म्हणून चांगल्या राणात जिथे लहान मोठी दरी नाही नदी नाले नाही अशा सपाट जागेवर ससा सोडला आणि त्याच्या मागे कुत्रे सोडली ससा विचारा आपला जीव मुठीत धरून पडले जोरात पळत होता तेवढ्यात ते एका झाडाखाली सशाला स्वामी बसलेले दिसले व ससा स्वामींच्या पुळे जाऊन उभा राहिला महात्म्य हो या म्हणून स्वामींनी आपली मांडी उचलली व ससा स्वामींच्या माणीखाली जाऊन पेंडरी व मांडीच्या मधून स्वामींची श्रीमूर्ती अवलोकन करू लागला पाठीमागून कुत्रे आली व तेही स्वामींच्या पुढे उभे राहिले त्यामागून पारदे आले तेही पुढे उभे राहिले व दंडवत करून शेचरणाला लागून स्वामींना विनंती करतात की देवा हा ससा सोडावा स्वामी म्हणतात हा ससा आम्ही तुम्हाला देणार नाही तेव्हा पारधी म्हणतात जर हा ससा स्वामींनी दिला नाही तर आमच्या मध्ये आपापसात भांडण होईल एकमेकांवर सुरीने वार होईल तेव्हा स्वामी म्हणता येथ शरण आलेल्या काही मरण असे असे स्वामी म्हणतात पारध्यांनी स्वामींच्या श्रीमुखाकडे पाहिले व हा स्वामींनी रक्षण केलेला आहे म्हणून ते तिथून निघू लागले तेव्हा स्वामी त्यांना ते स्वामी निरोपण करतात केथ रानावनात राहतात गवत खातात नदी नाल्यांनी पाणी पितात आणि यांनी तुमची काय खोडी केली अथवा काय नुकसान केले म्हणून तुम्ही यांना मारता तेव्हा पारधी म्हणतात आजपासून मारणार नाही स्वामींच्या निरूपणाने पारध्याचे मन परिवर्तन झाले बुद्धी बदल झाला हिंसेच्या भावना बदलून गेल्या व आजपासून मारणार नाही असे स्वामींना निघून गेले स्वामींनी मांडीवर उचलली आणि सशाकडे कृपादृष्टीने अवलोकन करून हो आता जा म्हणून आज्ञा दिली स्वामींच्या करस्पर्शाने सश्याची कार्य सुवर्णाची होऊन चिरंजीवित झाला व समाधानपूर्वक आनंदाने पुण्या मारत निघून गेला ही लिळा स्वामींनी पंचाळेश्वर या लेळेचा आदर्श आहे बारा वर्षांचे मौन स्वामींनी एका छोट्याशा प्राण्यासाठी सोडले व पहिले सूत्र जन्माला आलं तो हैसा करू नका हे पहिलं निरूपण आदिवासी समाजाला केलं भांडारेकारासारख्या एका जीवाला स्वामींच्या मांडीवर देह जाण्याचा योग आला तर सशासारखा भाग्यवान प्राण्याला स्वामींच्या मांडीखाली बसण्याचा योग आला स्वामींच्या करस्पर्शाने दोन्ही जीवाला संबंध झाला हे प्रभू मला तर स्वामींच्या मांडीवर व मांडीच्या खाली आपला करस्पर्श मिळेल असे कोणतेच भाग्य नाही माझ्यापेक्षा ससा भाग्यवान आहे चतुर्विध कर्मफळात होता तरी देवाचे दर्शन झाले आपणही कोणत्याही संकटाच्या वेळी देवाला शरण जावे म्हणजे आपलेही रक्षण होईल आणि दुसरे म्हणजे स्वामींची आज्ञा हिंसा करू नका असे सांगितले लगेच ऐकले आपणही देवाच्या एका तरी वचनाचे पारध्यासारखे पालन करण्याचा प्रयत्न करूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका